ठाणे शहरातील टेंभी_नाका परिसरात भव्य दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा हजेरी लावली. त्यांनी मंचावर येताच हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की अशा घोषणेने फडणवीस यांनी आपल्या दमदार भाषणाला सुरुवात केली. आपल्या भाषणातून त्यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यासह स्वर्गीय धर्मवीर यांच्या कार्याचा उल्लेख केला. आज जो जोश पाहायला मिळत आहे ते धर्मवीरांच्या कार्यामुळे असे बोलून अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्रात आम्ही पापाची हंडी फोडली, काळजी करू नका, दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा हंडी आम्हीच फोडणार असे उपस्थित नागरिकांना देवेंद्र फडणवीस यांनी ठामपणे स्पष्ट केले.
छत्रपती संभाजी महाराज की, बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, बोलो जी भाई सब संतन की, उमापति महादेव की, राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी, हाथी घोड़ा पालकी, हाथी घोड़ा पालकी। हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना नमन करून ज्या धर्मवीर दिघे साहेबांनी या टेंभी नाक्याला हंडी सुरू केली त्यांना देखील नमन करतो आणि त्यांचीच परंपरा पुढे नेणारे आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि या ठिकाणी उपस्थित संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो. हा जो जोश टेंभी नाक्यावर पाहायला मिळतोय तो दिघे साहेबांनी तयार केलेला जोश आहे आणि हाच जोश कसा तयार झाला हे जर अनुभवायचं असेल तर लवकरच धर्मवीर टू येतोय. आपल्या सगळ्यांना धर्मवीर दोन हा पाहायचा आहे. मी धर्मवीर दोन ला मनापासून शुभेच्छा देतो आणि बघा, चांगलं काम करायला लागलो की पावसाचा आशीर्वाद देखील मिळत असतो. आपल्याला माहिती आहे, या ठिकाणी अडीच वर्षापूर्वी शिंदे साहेबांनी आणि आम्ही एक पापाची हंडी फोडली आणि त्यातनं महाराष्ट्रामध्ये एक पुण्याची हंडी उभारली.
काळजी करू नका, दोन हजार चोवीस मधली हंडी देखील आम्हीच फोडणार आहे. मी आज तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. दही हंडीचा कार्यक्रम आपण करतो. हंडी कोणी फोडली तरी काला सगळ्यांचा असतो. श्रीकृष्णाने आपल्याला हाच संदेश दिलाय, समाजाने एकत्रितपणे हा काला खायचाय आणि एकत्रित राहायचाय. प्रभू श्रीकृष्णाने जो प्रेमाचा संदेश आपल्याला दिलाय तो संदेश पुढे नेण्याकरता आपण थरावर थर लावून ही हंडी या ठिकाणी फोडणारच हा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि विशेष शुभेच्छा धर्मवीर दोन ला या ठिकाणी देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.